लोकसभा निवडणुकीची घोषणा मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी केली. 7 टप्प्यात मतदान पार पडणार असून मुख्य आयुक्तांच्या घोषणेमुळे आचारसंहिता लागू झाली आहे. आता खऱ्या अर्थाने प्रचाराचा धुरळा उडणार आहे. प्रत्येक पक्षाने आता प्रचारासाठी कंबर कसली आहे. भाजपाने आपले विद्यमान उमेदवार डावलून नवे उमेदवार दिले आहे. काँग्रेसने मात्र जुन्याच उमेदवारांवर विश्वास ठेवला आहे. काही जागा दोन्ही पक्षासाठी देखील प्रतिष्ठेच्या ठरणार आहेत. 7 टप्प्यामध्ये मतदान होणार असल्याने या हॉट सीट देखील आता चर्चेत आल्या आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये अमेठी मतदारसंघातून Rahul Gandhi यांचा झालेला पराभव ही सर्वात मोठी बातमी होती. त्याशिवाय पंतप्रधान Narendra Modi यांची वाराणसी येथील जागा देखील लक्षवेधी ठरणार आहे. देशात 7 टप्प्यात होणाऱ्या मतदानाची सुरुवात Rahul Gandhi करणार आहे, तर याचा समारोप पंतप्रधान Narendra Modi करणार आहे. म्हणजेच Rahul Gandhi उभे असलेल्या मतदारसंघात 19 एप्रिलला मतदान होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांचा मतदारसंघ वाराणसीमध्ये मतदानाचा अंतिम 7वा टप्पा असणार आहे. यानंतर जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने लागतो याबाबत निकाल लागणार आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.